Stree 2 या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर नवा विक्रम घडवला आहे. 500 कोटींच्या क्लबमध्ये प्रवेश करत कमाईच्या यादीत आपलं नाव कोरलं आहे. श्रद्धा कपूर, राजकुमार राव आणि पंकज त्रिपाठी यांच्या मुख्य भूमिकांसह या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनाला भुरळ पाडली. रिलीज नंतर पहिल्याच आठवड्यात स्त्री 2 ने 200 कोटींची कमाई केली. त्यानंतर काहीच आठवड्यात या चित्रपटाने 500 कोटींच्या यादीत प्रवेश केला. या चित्रपटाने भारतासह आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील चांगली कमाई केली. स्त्री 2 ने आतापर्यंत 533 कोटींची कमाई केली असून सर्वाधिक कमाई करणारा हा दुसऱ्या क्रमांकाचा चित्रपट ठरला आहे. या चित्रपटाने सनी देओलच्या गदर 2 आणि शाहरुख खानच्या पठाण या चित्रपटांना मागे टाकत एक नवा विक्रम गाजवला. सिनेमाची इंटरेस्टिंग स्टोरी आणि दमदार अभिनय यामुळे हा चित्रपट प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय ठरतोय. आता सगळ्यांचं लक्ष या सिनेमाच्या आगामी आठवड्यातील यशाकडे लागलंय, कारण स्त्री 2 आणखी कोणते रेकॉर्ड मोडणार हे जाणून घेणं सगळ्यांसाठी उत्सुकतेचं आहे. तर तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का? आणि जर पाहिला असेल तर हा चित्रपट तुम्हाला आवडला का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.